तुम्ही वाव देतात आम्ही ऐकुकू येतात आमच्या मांद्रे मतदारसंघात एक कला भवन रवींद्र भवन जाऊ कॉल असं तीच प्रक्रिया ऑलमोस्ट ऑन द फायनलाइड स्टेजीचे ह्या मला दिसतं एक महिन्या भीत किंवा देड दोन महिन्या भीत आम्ही ऑन द वर्ज ऑफ फ्लोटींग द टेंडर काही टेक्निकली गोष्टी जर जर जाईन झाल्या आम्ही जमीन ट्रान्सफर केलेली असा त्याचा लाईन डायग्राम ऑलरेडी केलेला असा मुखावले एखाद्या डी एफ सी भीत घेतले बऱ्या तर ब्युटिफुल रवींद्र भवन म्हणजे जे आता आमची रवींद्र भवन जी असतात जी असतात त्याच्यापेक्षा डिफरंट रवींद्र भवन पेडण्या हाडपे कशा असं थोडंसं पाश्स जर काढलं नाही जे शकता त्याचे उदाहरण जर असलं तर ते आमचे पेडणेचे रवींद्र भवन असलेलं इथलेच हा सांगा सोदता किती सर जागा स्क्वेअर मिटर ऑलमोस्ट फिफ्टीन स्क्वेअर मीटर ऑफ लँड आम्ही ऑलरेडी डिपार्टमेंट ऑफ आर्ट एड कल्चराकडे स्क्वे पजेशनाक असा आम्ही ऑलरेडी हो प्रोजेक्ट जो असा तो जीएसआयडीसीक आम्ही ऑलरेडी धाडिल्लो असतात जीएसआयडीसी लाइन एस्टिमेट करून आता परत अप्रुवला खाती दाडलेलं असा बाय दीस एट डेज ऑर फिफ्टीन डेज ऑफ टाईम आम्ही त्याप्रुवल मागीर डिझायनींग आणि बाकीचा सगळं विषय सुरू जातो सो हे करता सगळं म्हणजे जवळजवळ एक दोन महिने ते अडीच महिने सुमार बाय मेन टाइम आणि किंवा काही गोष्टी टे, टेक्निकल गोष्टी जर न उद्भवले तर फास्ट फीक जवळपास शकता कारण दोतर गोयचे मुख्यमंत्री त्यांचे सुद्धा हे असं की पेडणे सुद्धा आमच्या प्रायोरिटी दिवप जाय म ते दिसतं हा द डे पासून सांगता पण जागेचं अभाव असल्या कारणान ते झाले ना पण आज पेंडेकरांच्या आशीर्वादान आणि बाकीच्या सगळ्यांच्या सहकार्यान आज ही सगळ्या काही गोष्टी घडवून येतात त्याच्याकडे आम्ही धन्यवाद म्हणप आभार व्यक्त करत कर सरकार तुमच्या सगळ्यांच्या पेडणेकरांचे आभार व्यक्त करतो कारण सरकार हे फक्त इलेक्टेड चलना सरकार हे जे सहकारी जे असं किंवा लोक जे असतात लोकांचे सहकारी जर असं जेच ते बरे तरेचे सरकार चलावं आणि प्रोजेक्ट हे जे असतात ते फक्त लोकांची इच्छा अपेक्षा जी असतात ते पूर्ण करपा खातीर आज आम्ही आन्सर असतात आत्ता आम्ही हे करतात बट टेंटेटिवली इट विल बी ऑलमोस्ट नाईंटी सिक्स टू नाईटी सेव्हन ना क्रोस